रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशात सर्व, तर आज आपण बनवतोय तांदळाच्या पिठापासून 26जानेवारी विशेष. तुम्ही याला शंकरपाळेसुद्धा म्हणू शकता किंवा समोसासुद्धा म्हणू शकता. तर एवढे छान आणि टेस्टी झालेले, मी एक खाऊन पाहिलं तर खूप कुरकुरीतसुद्धा झालेले आहे. किती छान असा मस्तपैकी भुगा होतोय. मसाला घरच्या घरीच तयार करेल, खूप छान होतात, वेळ लागत नाही काही नाही. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण घेतलेले एक वाटी तांदळाचे पीठ. तर ते छान आपल्याला असं चाळून घ्यायचं आहे. तर वाटीचं माप करून घ्यायचं, एक छोटी वाटी घ्यायची, त्या वाटीनं माप करून घ्यायचं आणि पीठ चाळून पण घ्यायचं छान असं. इथं आपण 2 वाटी पीठ घेतलेले आहे. ह्या वाटीचं माप केलं तर 2 वाटी पीठ घेतलेले आहे. तर बघा बरोबर 2 वाटी पीठ झालेले आहे. ही वाटी मोठी आहे त्याच्यामुळे मी ही एक वाटी आणि ह्या 2 वाटी असं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ आपण चाळून घेतलं, आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे. तर पीठ याच्यात वाटीमध्ये काढून घेऊया. इथे आपण कढई गरम करायला ठेवलेली, गॅस चालू केलेला आहे. 2 वाटी पाणी घालून घ्यायचं आणि मोठी वाटी जर घेतली तर 1 वाटी पाणी घालून घ्यायचं. इथे आपण 2 वाटी पाणी घालून घेतलेले आहे. थोडं मीठ घालून घ्यायचे आहे. पाण्याला छान उकळी आली, आपल्याला पीठ घालून घ्यायचं आहे. गॅस कमी ठेवायचा, पीठ छान हलवून घ्यायचं. पीठ छान मिक्स झालं, गॅस बंद करूया आणि हलवून थोडंसं 5 मिनटं त्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं. आता आपलं 5 मिनटं झाकण ठेवून द्यायचं. इथे 5 मिनटं झालेली, झाकण काढून बघूया. पीठ काढून घ्यायचं आपल्याला एका मोठ्या ताटामध्ये. इथे आपण ताटात पीठ काढून घेतोय. इथे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं गरमच आहे पण तरी पण मळून घ्यायचं. गरम गरमच मळलं जातं ते छान असं. गरज वाटली तर थोडंसं पाण्याचा हात लावायचा आहे, गरज नसेल तर नाही लावायचं. पिठाचा छान असा गोळा तयार झालेला आहे. तर आपल्याला अजून पीठ मळायचं आहे, मळून झालेलं नाही, फक्त गोळा तयार करून घेतला. त्याच्यातून आपल्याला 3 उंडे तयार करून घ्यायचे आणि मग एक एक उंडा मळून घ्यायचा आहे. तर असे 3 प्रकारचे 3 उंडे आपण करून घेतलेले आहेत. इथे आपण 3 उंडे करून घेतले, जरा साईडला काढून घेऊया. एक एक उंडा मळून घ्यायचा आहे. थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा आहे, पाणी कोमट घेतलेलं आहे, थोडंसं तेल घ्यायचं आहे. छान असं तेलाचा हात लावून पीठ छान असं मळून घ्यायचं. तर उंडा बघा किती छान असं मस्तपैकी मऊसूद झालेला आहे. साईडला देऊन ठेवून द्यायचा, दुसरा उंडा घ्यायचा आहे. आता दुसऱ्या उंड्यावर आपल्याला थोडासा केशरी कलर घालून घ्यायचा आहे. तर इथे मी केशरी कलर घेतलेला आहे. थोडासा पाण्याचा हात घ्यायचा, पाण्याचा हात घेऊन तीनदा तीनदा छान असं पीठ मळून घ्यायचं. जसं आपण बाजरीची भाकर बनवतो अशा प्रकारे आपल्याला पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला आपण 26जानेवारी विशेष आज समोसेसुद्धा म्हणू शकता. तर आज आपण 26जानेवारी विशेष बनवतोय. तर इथं उंडा छान असं मळून झाला, थोडासा तेलाचा हात घ्यायचा. आता हा पण उंडा छान असा मळून झाला. आता तिसऱ्या उंड्याला सुद्धा छान असं पाणी लावून घ्यायचं मळून. आता हा उंडा सुद्धा छान असं मळून घ्यायचा. याला थोडासा कलर घालून घ्यायचा हिरवा.
कलर घालून घेतला, थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा, थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. इथे छान असे आपल्याला तिन्ही उंडे तयार आहेत तीन कलरचे. तर बघा किती छान असे मस्तपैकी झालेले. आता आपल्याला लाटायला घ्यायचे लगेच. आता आपल्याला इथे लाटायला घ्यायचं आहे. एक एक उंडा करून आपल्याला लाटून घ्यायचं आहे. परत वाटलंच तर परत छान असं मळून घ्यायचं आणि छान असं लाटून घ्यायचं. थोडंसं तांदळाचं पीठ घ्यायचं लावायला. इथे मी थोडंसं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, लाटून घेऊया. छान असं पातळसर लाटून घ्यायची आपल्याला पोळी, जशी आपण पोळी लाटतो अशा प्रकारे लाटून घ्यायचे. इथे छान अशी पोळी लाटून झाली आपल्याला, एकदम पातळसर अशी लाटलेली आहे बघा. कट करून घ्यायची आहे, कट काढून घेऊया, कट करून घेऊया. आता तिरकस कट करू आपण. छान असे तिरकस कट झालेले काढून घेऊया का ताटामध्ये. एकदम शंकरपाळी टाईपच झालेले आहेत बघा, किती छान झालेले आहेत. तर आता आपण सगळे असेच कट करून घ्यायचे लाटून. इथे आपल्याला तिन्ही पण उंडी लाटून झालेले बघा, किती छान अशा मस्तपैकी लाटून झालेले, दिसायला पण खूप छान अशा मस्तपैकी झालेले आहेत, एकच नंबर झालेले. आता तळून घेऊया लगेचच. इथे तेल छान असं गरम झालेलं आहे, एक घालून बघूया. तेल आधीच गरम करायला ठेवलं होतं मी, म्हणून पटकन गरम झालं आहे. तर बघा फुलून कसे किती छान वरती येते. तेल छान असं गरम झालेलं आहे आणि फुलून पण छान वरती आलेलं आहे. तर सगळे आता आपण तळून घेऊया थोडे थोडे करून. गॅस थोडासा मोठा करूया. तेल कमी ते तापेल पाहिजे असं काही नाही, याला तेल कडकच पाहिजे. बघा दुप्पट फुगतात छान असे, छान असे कडक झालेले मस्तपैकी सोनेरी कलर झाला, काढून घेऊया. बघा किती छान वाजतंय, एकदम कडक कुरकुरीत मस्त. सगळे असेच तळून घ्यायचे. आपल्याला व्हाईटवाले तळून झालेले. तर हे बघा केशरी रंगवाले किती छान असे मस्तपैकी झालेले आहेत. ते आता थोडे राहिले तळायचे, ते पण तळून घेऊया. बघा हे पण कसे वाजतात मस्तपैकी कडक. किती छान असं आपल्याला सगळं तळून झालेलं आहे, काढून घ्यायचं आहे. तर बघा इथे किती छान असं आपल्याला तळून झालेलं आहे मस्तपैकी. आता याच्यासाठी आपल्याला मसाला तयार करायचा आहे. रेडीमेड मसाला असेल तर तोच घालायचा, नसला तर घरगुती मसाला तयार करायचा. इथे 3 ते 4 लवंगा घेतले, 3 मिरे घेतले, पुदिन्याचा पाला घेतला एकदम कडक असा, तव्यावरती गरम करून घ्यायचा म्हणजे कडक होऊन जातो. 1 चमचा जिरे भाजून घेतलेले, ओवा पण भाजून घेतला, छान असं खलबत्त्यामध्ये कुटून घेऊया. इथे आपण मसाला तयार करून घेतलेला आहे बघा. आता आपण मसाला तयार करून घेतलेला तो मिक्स मसाला, चाट मसाला, काळा मीठ, लाल मिरची पावडर. तुम्हाला तिखटमध्ये वापरायचं, गोडमध्ये किंवा नुसतं फक्त खाऱ्यामध्ये जर वापरायचं असेल तर फक्त खारं पाहिजे असेल तर नुसतं मिठातलं बनवायचं आणि गोड बनवायचे असेल तर साखरेचा वापर करायचा, पिठी साखरेचा. तर इथं गोड खाणारं कोणी नाही, तर मी सगळे चाट मसाले थोडे थोडे याच्यावरती घालून घ्यायचे किंवा वेगवेगळं पाहिजे असेल तर तुम्हाला वेगवेगळं करायचं. असं एक डबा घ्यायचा, त्याच्यामध्ये थोडेसे आपल्याला त्याच्यामध्ये समोसे घालून घ्यायचे. याच्यात आपण हे समोसे घालून घेतले. याच्यामध्ये चाट मसाला घालून घ्यायचा आहे. तुम्हाला जर तिखट पाहिजे असेल तर तिखट घालून घ्यायचं, काळं मीठ घालून घ्यायचं आहे, पुदिना पावडर हे सगळे एकत्रच आहे, सगळं मिक्स करून घ्यायचं. थोडीशी लाल मिरची पावडर, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा किती छान असं मिक्स झालं, सगळं पूर्णपणे आपल्यावाल्या समोस्याला लागून गेलेलं आहे. काढून घ्यायचे एका दुसऱ्या. तर बघा किती छान असे मस्तपैकी झालेले, एकदम कुरकुर वाजत आहे. तर बघा किती छान असे झालेले आहेत, एकदम कुरकुरीत मस्तपैकी झालेले आहेत. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटू एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त आणि खुश राहा. 26 जानेवारी विशेष असे तुम्ही समोसे किंवा शंकरपाळ्या म्हटले याला तिखट तरी चालेल, तर करून बघा. तांदळाच्या पिठाची खूप वेळ लागत नाही, खूप फास्ट होत्या आणि खूप छान. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटू एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.